सेल्सियन सहकारकांचे येरवडा युनिटने पवित्र हृदय चर्चपासून डीनोबली कॉलेज रामवाडीपर्यंत शांतता रॅलीचे आयोजन केले. या रॅलीमध्ये सर्व वयोगटातील सहभागी, तरुण आणि वयोवृद्ध एकत्र येऊन आपल्या विश्वासात चालले आणि देशात व जगभर शांतीसाठी प्रार्थना केली. ही शांतता रॅली फादर क्रिस्पिनो डिसोजा यांनी केलेल्या हृदयस्पर्शी प्रार्थनेने सुरू झाली. त्यांच्या नेतृत्वाने आणि आध्यात्मिक मार्गदर्शनाने पुढील प्रवासाला एक विचारशील स्वरूप दिला. त्यांच्या समर्पण आणि सेवेसाठी फादर क्रिस्पिनो यांना सेल्सियन सहकारकांच्या वतीने एडविन आणि आशिषने एक शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन आदरांजली सादर केली. डीनोबली कॉलेजवर पोहोचताच सहभागी पवित्र क्रुसाच्या वाटेची भक्ती आणि पवित्र मिसा करण्यात आली. कार्यक्रमाचा समारोप फादर विल्यम यांच्या अंतिम आशीर्वादाने झाला, ज्यांनी सर्वांना त्यांच्या दैनिक जीवनात शांती आणि एकता यांचा आत्मा बाळगण्याचा प्रोत्साहन दिला. यानंतर फादर विल्यम यांना देखील वॉलिस्टन आणि श्रुतीने मानाचा पुरस्कार दिला. ही रॅली सहभागींसाठी एकता आणि बंधुत्वाची भावना विकसित करण्यास मदत करण्यात आली. सेल्सियन सहकारी पुढील अशा संधीसाठी उत्कंठित आहेत, जिथे विश्वास आणि कृती वाढण्याचा संयोग होतो.